My channel mostly fascinating. तर आजच्या लाईव्ह व्लॉगमध्ये आपण आस्टरची फुलं आणि त्याच्या झाडाबद्दल एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आता याला आमच्या भागामध्ये तरी आस्ट्रलची फुलं असं म्हणतात, मराठीमध्ये आस्ट्रलची फुलं. आता याला मी सर्च केलं तर असं कुठल्याही फुलाला म्हणलं जात नाही, पण बऱ्याच भागामध्ये या आस्ट्रलची फुलं म्हणून ओळखलं जातं किंवा ॲस्टर फ्लावर्स असं देखील आपण म्हणू शकतो, किंवा काही जण याला पिवळी शेवंती देखील म्हणतात. आता तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. पण ही फुलं देवाला वाहिली जातात. याच्यामध्ये तर वेगवेगळे प्रकार आहेत. काही ॲस्ट्रलच्या फुलामध्ये लाल पिवळा दोन रंग असतात, काही असे एकदम भरगच्च पाकळ्या येतात, गुच्छाचे असतात, आणि हे जे आहे ते असं याला कमी पाकळ्या आहेत, याच्या कडेने फक्त पाकळ्या येतात आणि मध्ये रिकामी जागा असते. याचा जर आपण हार बनवला तर हा छान असा हार याचा बनतो. देवाला वाहण्यासाठी ही फुलं वापरली जातात. त्यासोबतच रांगोळी काढण्यासाठी किंवा शोभेसाठी देखील या फुलांचा वापर केला जातो. आता ही भरपूर प्रमाणात फुलं येतात. आता तुम्ही बघू शकता आत्ताशी याला फुलं लागायला सुरुवात झाली आहे, पण इथे याला बऱ्याच कळ्या लागलेल्या आहेत. आणि ॲस्टर हे असं एक म्हणजे झाड आहे ज्याला फुलं असतात. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा 12ही महिने या झाडाला फुलं राहतात. त्यामुळं देवाला वाहण्यासाठी आणि बाल्कनीमध्ये लावण्यासाठी हे अतिशय छान झाड. तर बाल्कनीमध्ये तुम्ही म्हणाल कुंडीमध्ये येईल का, तर हो, कुंडीमध्ये पण खूप छान येतं झाड. आता इथं बघू शकता तुम्ही. आता हे एकच झाड नाही, हे इथं फुल आले माझ्या कुंडीतल्या झाडाला, पण हे इथे एक झाड नाही आणि याला माती खूप कमी झालेली आहे. या कुंडीमध्ये मी सरळ म्हणजे ह्याच्या अगोदर ह्याच कुंडीमध्ये हे झाड होतं आणि त्याला भरपूर अशी फुलं लागत होती. पण त्या झाडाची फक्त जे वाळलेले फुलं होते ते वाळलेले फुलं चुरगळून या कुंडीमध्ये टाकले होते आणि त्याच्यात आता तुम्ही बघू शकता की भरपूर असे वेगवेगळे रोप तयार झाले आहेत. आता हे एकच झाड नसून हे खूप सारे रोप आहेत त्याच्यामध्ये. आणि आता याला बऱ्याच दिवसापासून पाणी मिळालेलं नाही, त्यामुळं तरी देखील याला इथं तुम्ही बघू शकता की कुंडीमध्ये देखील याला छान फुलं येतात. तर एवढंच की याची काळजी घ्यावी लागते कुंडीमध्ये लावल्यावर, जरा थोडं त्याला फर्टिलायझर मिळतात नर्सरीमधून, ते टाकावी लागतात आणि छान पाण्याचा निचरा होणारी माती यासाठी लागते. त्यासोबतच याच्यावर शक्यतो या झाडावर कुठलंही म्हणजे कुठलाही रोग शक्यतो पडत नाही. याची रोग प्रतिकारक शक्ती चांगली आहे. याच्यावर विनाकारण आता जास्वंदीच्या झाडावर जसं आपल्या पांढरा मावा पडतो किंवा काय, तर ह्या झाडावर शक्यतो कुठलाही रोग पडत नाही, त्यामुळे याला फवारणीची वगैरे गरज पडत नाही.
किंवा याची खूप जास्त काळजी घेण्याची पण गरज नाही. जमिनीत जर हे झाड लावलं तर तुम्हाला वर्षानुवर्ष हे झाड नवीन लावायची गरज नाही, कारण की हे जर फूल वाळलं, हे फूल वाळलं की याच्या ठिकाणी हे फूल गळून पडलं की याचेच नवीन रोप तयार होतात. त्यामुळे आपल्याला नवीन डबल डबल हे दरवर्षी लावायची गरज पडत नाही. एकदा लावलं की त्याचे परत परत झाड येतात. आता इथं बघू शकता तुम्ही, हे नवीन रोप आले तिथं. घराच्या अंगणामध्ये लावण्यासाठी हे अतिशय सुंदर असं झाड आहे. आस्टर म्हणतात त्याला, आस्ट्रल म्हणतात किंवा पिवळी शेवंती देखील म्हणतात. बाजारामध्ये पण हे फुलं मिळतात, ते भरगच्च असतात अशी. आणि याला 12ही महिने फुलं येतात. म्हणजे पावसाळ्यात खूप छान बहर असतो आणि सध्या आता देखील याचा बहर चालू आहे. तुम्ही बघू शकता याला किती भरपूर अशा कळ्या लागल्यात. उन्हाळ्यात देखील याला फुलं येतात. याला फक्त दररोज पाणी देण्याची गरज आहे आणि कंपोस्ट वगैरे खत जर असेल तर तो कुठल्याही झाडांना कंपोस्ट देणं कधी फायदेशीर राहतं किंवा शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत असं अशा प्रकारे जर आपण नॅचरल खत दिले तर झाडाला छान पोषण मिळायला मदत होते आणि भरपूर फुलं येतात. तर हे झाड लावायचं कसं, तर अतिशय सोपी पद्धत आहे. हे झाड लावण्यासाठी एकतर याचे हे जे फूल आहे हे झाडालाच वाळू द्यायचं किंवा हे पूर्ण परिपक्व झालेलं फूल घ्यायचं. हे परिपक्व फूल आहे. आता हे जर फूल बघितलं तर हे जरा नवीन उमललेलं फूल आहे आणि हे जर फूल बघितलं तर हे परिपक्व फूल आहे. आता इथं पाहू शकता तुम्ही. आता हे वाळल्यानंतर किंवा हे आता जरी तोडून ठेवलं आणि वाळवलं आणि नंतर मग याचं हे असं काढून हे वाळल्यानंतर बरं, आता हे अजून 8 दिवस याची जर थोडंसं याला पकवू द्यायचं आणि 8 दिवसानंतर हे वाळलेलं फूल काढून हे असंच जमिनीमध्ये जर टाकलं, जमिनीमध्ये रुजवलं तर याचं नवीन रोप तयार होतात. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे नवीन झाड लावू शकतो. किंवा मग याचं जर रोप उगवलेलं असेल तर तुम्ही ते रोप काढून दुसऱ्या कुंडीमध्ये देखील लावू शकतात. तर आपल्याला दररोज देवाला वाहण्यासाठी फुलं पाहिजे असतात आणि 12ही महिने फुलं येणार आहेत. हे म्हणजे शोभेसाठी तर ह्याचा वापर होऊच शकतो, दिसायला पण बागेत छान दिसतात. याच्यामुळं फुलपाखरं बऱ्याच प्रमाणात येतात आणि त्यासोबतच देवाला वाहण्यासाठी देखील याचा उपयोग केला जातो.
आता इथं बघू शकता, हे फक्त मी काही नाही, याचं जे वाळलेलं फुल होतं ते चुरगळून इथं टाकलं होतं आणि याचे असे असंख्य असे कितीतरी रोप याचे तयार झाले. तर हे यातलं मी रोप कुठलंही काढलं, आता हे बघा, हे मुळी सकट रोप काढले मी. आणि हे जर मी आता इथं दुसऱ्या ठिकाणी कुठेही लावलं, समजा एक साधं असं जरी लावलं आणि याला जर नियमित आता पाणी घातलं तर हे लगेच चिटकणार आहे इथं. शक्यतो कुठलंही झाड लावताना पावसाळ्यात जर झाडं लावली ना तर पटकन झाडं चिटकतात. त्यामुळे तुम्हाला जर कुठलंही झाड लावायचं असेल तर शक्यतो पावसाळ्यात झाड लावण्याचं प्लॅन करायचं. आणि आता देखील तुम्ही हे झाड लावू शकता, फक्त याला नियमितपणे पाणी घालणं गरजेचं आहे. तर हे अशा प्रकारे सुंदर असं आस्ट्रलचे फुलं आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि असंच मी नेहमी लाईव्ह येऊन किंवा वेगवेगळे व्हिडिओ टाकून वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची, फुलांची माहिती देत असते. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यासोबतच नोटिफिकेशन बटन ऑन करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्याकडे या फुलाला काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. Thank you.